नमस्कार, recipes by jayu मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भगरीचा गोड शिरा. भगरीचा म्हणजेच वऱ्याच्या तांदूळाचा गोड शिरा. यासाठी मी इथे आपल्या नेहमीच्या आमटी भाजीच्या वाटीनी अर्धी वाटी भगर घेतली. वजनाने बघितलं तर साधारण सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम भगर आहे. आता ही आपण स्वच्छ धुवून निथळून घेऊया. आता ही भगर माझी धुवून झाली आहे. तर आता याच्यावर असं आपण ताटली ठेवूया. थोडीशी किंचित फट ठेवायची, अगदी किंचित. आणि ही असे पाणी काढून घ्यायचं, म्हणजे भगरीतलं पाणी सगळं निघून जातं. अगदी किंचित ठेवायचे, नाही तर भगरच येईल खाली. नाही बघा, सगळं पाणी आपलं बऱ्यापैकी निघून गेलंय. तर आता ही भगर आपण अशी धुतलेली साधारण पंधरा ते वीस मिनिटं ठेवूया. अगदी अर्धा तास ठेवली तरी चालेल, म्हणजे ही भगर मोकळी होईल. भगर धुवून अर्धा तास होऊन गेलाय. तर आता आपण शिरा करूया. आजचा शिरा हा मी केळं घालून करणार आहे. तुम्हाला केळं नसेल घालायचं तर साधाही करू शकता. तर इथे मी अर्धी वाटी भगर घेतलीये, म्हणून मी इथे दोन वाट्या पाणी ठेवले, म्हणजे भगरीच्या चौपट पाणी हे गरम करत ठेवले. अर्धी वाटी भगरीला पाव वाटी तूप, म्हणजे साधारण दोन टेबलस्पून तूप होत हे. यातलं थोडंसं तूप उरवून बाकीचं मी तूप थोडंसं ठेवलंय. हे बघा, आपली भगर पण छान निथळली आहे. आपण ही भगर अर्धा तासच आधी धुतली पाहिजे असं काही नाहीये, तुम्ही तासभर आधी धुवून ठेवली तरी चालते. ही भगर भाजताना मी सध्या गॅस मोठाच ठेवलाय. मग भाजत आली की आपण गॅस बारीक करूया. मी भगर भाजायला घेतल्यापासून साधारण दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवर भाजली, कारण आपली भगर थोडीशी ओलसर असते ना. आणि आता मी गॅस बारीक केलाय. अशी छान लालसर भगर भाजून घ्यायची आपल्याला. इथे मी साधारण ज्या वाटीने अर्धी वाटी भगर घेतली आहे त्या वाटीने एक वाटी केळ्याचे काप घेतलेत. आपापल्या आवडीप्रमाणे केळं घालावं. आता हे पण आपण यात भाजून घेऊया. थोडंसं भगरी बरोबर परतून घेतलेत केळ्याचे काप. आता आपण यात गरम पाणी घालूया.
तुम्ही अर्धी वाटी भगरीला अर्धी वाटी केळ्याचे काप घातले तरी चालेल. एकदम थोडंसं चिमूटभर मीठ घेतलंय ते पण घालते. आता याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस बारीक करते. आता आपण भगरीवर झाकण ठेवून साधारण एक ते दीड मिनिटं झाले. तर आता आपण बघूया. मध्येच आपण तळापासून ढवळायचे, पुन्हा झाकण ठेवते. आता आपण बघून झाल्यावर एकदा ढवळून झाल्यावर पुन्हा झाकून ठेवलं होतं, त्यालाही साधारण तीन मिनिटं झाली आहेत. पाणी आपलं आटलंय, पण थोडीशी भगर आपली पूर्ण मऊ झालेली नाहीये, म्हणून मी यात अजून अर्धी वाटी पाणी घालते. म्हणजे आधी आपण चौपट पाणी घातलंच होतं, त्यात अजून अर्धी वाटी पाणी घालते. आपण पुन्हा अर्धी वाटी पाणी घातल्यापासूनही तीन मिनिटं झाली आहेत. तर आता हा शिरा छान मऊ झालाय, पण तुम्हाला जर थोडा कमी मऊसर हवा असेल तर तुम्ही चार वाट्या पाणी घालूनच कसा झालाय शिजलाय जो तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही अधिक पाणी नाही घातलं तरी चालेल. तर आता यात मी अर्धी वाटी साखर घालते आणि यात आपण केळी घातलीत त्यामुळे केळ्याचा स्वाद या शिऱ्याला फार छान येतो. पण जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी वेलचीची पावडर घातली तरी चालेल. एवढ्या शिऱ्याला साधारण चार वेलदोड्यांची पूड लागेल. हे बघा, मी पाव पाव टीस्पून वेलदोड्यांची पूड घालते. यात तुम्ही आपापल्या आवडीप्रमाणे काजू आणि बेदाणेही घालू शकता. हा शिरा छान तळापासून ढवळून घ्यावा, नाहीतर थोडासा तळाला लागण्याची शक्यता असते. आता मी यात उरलेलं तूप घालते.
हम्म, छान दिसतोय ना?
वा, मस्त दिसतोय एकदम.
आपण साखर घातल्यापासून दर एक मिनिटाने मी झाकण काढून शिरा ढवळलाय. आता आपला शिरा तयार आहे. आम्ही आता काढून घेते. आपला भगरीचा किंवा वरीच्या तांदूळाचा शिरा तयार आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत असा शिरा झालाय. अक्षय तू हा तेच म्हणणार होते तुला, चव बघतोस का?
चव दाखव बरं मला. वा, काय अप्रतिम चव आली आहे.
हो ना?
केळ्याचा स्वाद आणि इतका छान मऊ आणि लुसलुशीत लागतोय हा शिरा, एकदम उत्तम.
हा शिरा खरा मऊ लुसलुशीत असा छान लागतो, पण आपापल्या आवडीप्रमाणे आपण करावा. नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर एखादी रेसिपी हवी असेल तर कमेंटद्वारे मला जरूर कळवा, ती दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन.